नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुनश्च एकदा तुमचं माझ्या DK teachers support या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण माहिती पाठवण्यासाठी शक्यतो व्हॉट्सअपचा वापर करत असतो. मग फोटो असतील, इतर टेक्स्ट मेसेज असतील, एखादी फाईल असेल, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण पाठवत असतो. पण व्हॉट्सअपला काही मर्यादा आहेत. व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवलेल्या गोष्टी तितक्याशा अधिकृत किंवा त्या सुरक्षित मानल्या जात नाहीत. त्याच पाठवण्यासाठी माहिती जर आपण ईमेलचा वापर केला तर त्या माहितीत अधिक अधिकृतता येते, त्याचबरोबर ती माहिती सुरक्षितसुद्धा राहते. फक्त पाठवणाऱ्याला आणि मिळणाऱ्याला या दोघांनाच ती पाहता येते आणि जतनसुद्धा करता येते. शिवाय शासकीय बाबतीत जर तुम्हाला काही email आले किंवा तुम्ही पाठवले तर ते अधिकृतसुद्धा मानले जातात. आता बऱ्याच गोष्टी ईमेलवरच काही मोठमोठ्या कंपनीमध्ये पाठवत असतात किंवा मिळवत असतात. तर email ID पाठवता येणं किंवा आलेली email ID पाहणं हे आपल्याला आलं पाहिजे. तर बऱ्याच जणांना या गोष्टी माहिती आहेत किंवा येतात email ID पाठवणं वगैरे, पण ज्यांना येत नाहीत त्यांच्यासाठी आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत की email ID कसा पाठवायचा, email ID पाठवत असताना त्या email IDला एखादी माहिती, फोटो किंवा फाईल कशी अटॅच करावी, त्याचबरोबर तीच email दुसऱ्यांना कॉपी, त्याच ईमेलची कॉपी दुसऱ्या email IDवर सुद्धा कशी पाठवायची एकाच वेळी, हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, मोबाईलमधील आपला जो email IDचा हा जो ॲप्लिकेशन आहे या ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला जायचं आहे. इथं गेल्यानंतर तुमची email ID open होईल आणि यामध्ये इथं तुम्हाला लगेच दिसायला लागतील, तुम्हाला आलेले email इथं दिसायला लागतील. आणि तुम्ही ज्या email IDने लॉग इन आहात तो उजव्या कोपऱ्यामध्ये, एकच मिनिट, उजव्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा तुमचा लोगो दिसेल. उजव्या कोपऱ्यामध्ये असा तुमचा हा लोगो दिसेल. मग तिथं तुमचा फोटो असेल किंवा तुमचं नावाचं एखादं अक्षरसुद्धा असू शकेल. तर हा email ID कसा पाठवायचा आपण आता पाहणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं बघा, खाली उजव्या कोपऱ्यामध्ये खाली इथं कंपोज बटन दिसेल. तर या कंपोज बटनावर आपल्याला पहिल्यांदा क्लिक करायचं आहे. इथं आता तुमचा एक ब्लँक किंवा रिकामा email ID पाठवण्यासाठीचा अर्ज उघडलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता फॉर्म, म्हणजे ज्यांच्याकडून email ID ही पाठवली जाते त्यांची, म्हणजे तुमची email ID इथं तुम्हाला दिसेल. आता इथं तुम्ही बदलूसुद्धा शकता, ज्या email IDवरून तुम्हाला पाठवायचं आहे ती email ID इथं बदलूसुद्धा शकता. ही बाय डिफॉल्ट जी तुमच्या ईमेलला लॉग इन आहे तीच email ID इथं येते, ही तुम्ही बदलूसुद्धा शकता. आता ही email तुम्हाला कोणाला पाठवायची आहे त्यांचा email ॲड्रेस इथं तुम्हाला टाकायचा आहे टूमध्ये. आता ज्यांना तुम्हाला email पाठवायचे आहे त्यांचा email ॲड्रेस किंवा email ID तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. जर तुम्ही यापूर्वी आधी email ID वापरला असेल पाठवण्यासाठी किंवा कोणत्याही गोष्टीसाठी किंवा आला असेल तुम्हाला त्यांच्याकडं, तर तुम्हाला लगेच ती email ID मिळेल. एखादा email ID जर तुम्ही पहिल्यांदाच वापरत असाल तर तो पूर्ण टाईप करावा लागेल. त्याचबरोबर हाच email जो आत्ता तुम्ही एखाद्याला पाठवत आहात, या ठिकाणी टूला पाठवत आहात, हाच email जर तुम्हाला दुसऱ्याला याच दुसऱ्या काही ईमेलवर याच email ID याच ईमेलची कॉपी पाठवायची असेल तर ते कसं करायचं हेही तुम्हाला सांगतो. तर पहिल्यांदा बघा, आपण स्टेप बाय स्टेप करत जाऊया. आता या email IDवरून मी email पाठवत आहे. आता टू हा मी माझ्या शाळेला email ID पाठवणार आहे, email पाठवणार आहे, त्यामुळे इथं मी शाळेचा email ID type करतो. जेव्हा मी फक्त ZP type केलं तेव्हा ZP या नावाने मी एवढे email ID यापूर्वी वापरलेले आहेत. आता यातला माझ्या शाळेचा जो आहे तोच मी फक्त सिलेक्ट करणार आहे. जर तुम्ही पहिल्यांदा कुठलाच email ID वापरला नसेल तर इथं खाली अजिबात काही येणार नाही. जोपर्यंत तुम्ही इथं पूर्ण email ID type करत नाही तोपर्यंत खाली अजिबात येणार नाही आणि खाली आलेल्या email IDवर जोपर्यंत तुम्ही क्लिक करत नाही तोपर्यंत तो तिथं बसणार नाही. बघ, आता मी इथं क्लिक करतो, तो तिथं बसलेला आहे. आता मला माझ्या या email IDवरून माझ्या शाळेला email करायचा आहे आणि याचीच कॉपी मला इतरांनासुद्धा पाठवायची आहे. त्यासाठी या ॲरोवर क्लिक करायचं. या ॲरोवर क्लिक केल्यानंतर इथं बघा CC नावाचा एक ऑप्शन ओपन झालेला आहे. आता या CCमध्ये मला ज्यांना ज्यांना email पाठवायचे आहेत त्यांची email ID मी इथं टाकणार आहे. आता पहिल्यांदा मी नुसतं पहिले दोन अक्षरं टाईप करतो. बघा खाली email ID आलेला आहे, त्यातला मी तो त्याच्यावर टच करतो, कोणता पाहिजे तो तो तिथे येऊन बसलेला आहे. जेव्हा एखादा email ID तुम्ही पहिल्यांदाच वापरणार असाल तेव्हा मात्र तो पूर्ण टाईप करावा लागतो. बघा आता मी इथे एक email ID पहिल्यांदाच वापरतोय, त्यामुळे त्याची कितीही अक्षरं टाकली तरी तो खाली येत नाही, त्यामुळे मला तो पूर्ण टाईप करावा लागणार आहे. आता मी तो पूर्ण टाईप करतो. बघा ओके, पूर्ण टाईप केला. त्याच्या पुढे जे काय असेल ते @. तर मित्रांनो बघा पूर्ण टाईप केल्याबरोबर खाली email ID आलेला आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी आलेला आहे. आता याच्यावर क्लिक केल्याशिवाय तो वरती बसणार नाही, तर त्याच्यावर क्लिक करतो. बघा तो वरती आलेला आहे. मी दोन email ID टाकलेले आहेत, आणखीन एखादी घेतो. तर इथं मी परत आणखीन दोन अक्षरं टाईप करतो. आता आणखीन एक घेतलं तर बघू शकता आता मी इथं ही जी email पाठवत आहे ती माझ्या शाळेला पाठवत आहे, आणखीन या तिघांनासुद्धा त्याची CC करत आहे, म्हणजे कॉपी पाठवत आहे. आता एवढं झाल्यानंतर आपल्याला आता आपल्या ईमेलचा सब्जेक्ट टाकायचा आहे. टाकला तरी चालतो, नाही टाकला तरी चालतो. तर त्याचबरोबर तुम्हाला काही ईमेल्समध्ये टाईप करून जर काही पाठवायचं असेल मराठी इंग्रजी, तर या ठिकाणी तुम्ही ते टाईप करू शकता. डायरेक्ट टाईपिंगसुद्धा करून पाठवू शकता. आणि याला काही जर तुम्हाला फाईल जोडायची असेल तर या ठिकाणी जाऊन तुम्ही ती जोडू शकता. तर इथं आता मी पहिल्यांदा सब्जेक्ट टाईप करतो या ठिकाणी. तर सब्जेक्ट काहीही टाकतो मी, तर इथं टाकतो मी हॅलो असा सब्जेक्ट टाकतो. ठीक आहे, आता कंपोज मेलवर क्लिक करतो आणि इथं पण टाकतो इन्फॉर्मेशन. तर इन्फॉर्मेशन टाकलं. आता मला या ठिकाणी काही जोडून पाठवायचं एखादी फाईल किंवा फोटो, तर मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मी इथं क्लिक करणार आहे. तर आता इथं क्लिक करतो. इथं क्लिक केल्यानंतर चार ऑप्शन आलेले तुम्ही बघू शकता, फोटो, कॅमेरा, फाईल्स, ड्राईव्ह. तर फोटो पाठवायचा असेल तर फोटोजवर क्लिक करा, मोबाईलमधले सगळे फोटो दिसतील. एखादी PDF पाठवायची असेल, एक्सेल पाठवायची असेल, काहीतरी माहिती पुस्तिका पाठवायची असेल तर फाईल्सवर क्लिक करा. तर मी आता काय करतो, फोटोजवर क्लिक करतो. फोटोजवर क्लिक केल्यानंतर माझ्या मोबाईलमधले सगळे फोटो दिसायला लागले.
तर एक कोणताही फोटो इथं मी सिलेक्ट करून डन करतो. तर इथं हा फोटो आलेला आहे जो की माझ्या येणाऱ्या व्हिडिओचा थंबनेल आहे, तो मी इथं या ईमेलमध्ये सिलेक्ट केलेला आहे. तुम्ही एक किंवा दोन वस्तू कितीही गोष्टी इथं सिलेक्ट करून एका वेळी पाठवू शकता. आता हे सगळं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. 2साठी email टाकलेला आहे, नंतर CCमध्ये 3 टाकलेले आहेत. हे सगळं झाल्यानंतर आता हा जो बाण आहे याच्यावरती मला क्लिक करून हा पाठवायचा आहे. तर या बाणावर क्लिक केल्यानंतर बघा इथं खाली तुम्हाला मेसेज आलेला आहे सेंडिंग, आणि काही वेळातच तुमचं जर नेट फास्ट असेल तर सेंट असा मेसेज येईल. हे बघा सेंट मेसेज आलेला आहे आणि तुमचा मेल हा 2साठी पण गेलेला आहे आणि जे 3 एक्स्ट्रा मेल तुम्ही CCमध्ये टाकले त्या तिघांनासुद्धा गेलेला आहे. आता गेलेला मेल तुम्ही बघू कुठं शकता. हे जे 3 डॉट आहेत, 3 आडव्या रेषा, त्याच्यावर क्लिक करा. इथून इथं बघा हे सेंट इथं तुम्हाला दिसते, या सेंटवर क्लिक करा. इथं तुम्ही पाठवलेले सगळे मेल तुम्हाला दिसतील. तर या पद्धतीनं मित्रांनो तुम्ही तुमच्या मेलच्या माध्यमातून एखाद्याला किंवा अनेकांना एकच email पाठवू शकता आणि अधिकृतरित्या एखादी गोष्ट तुम्ही त्यांना पाठवून ठेवू शकता. तर मित्रांनो ही माहिती कशी वाटली मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.